कधी रात्री शांतपणे आकाशाकडे पाहिले आणि मनात विचार आलाय का की आपल्या या पृथ्वीच्यापलीकडे नेमकं काय असेल? चला तर मग आज आपण सगळे मिळून या मोठ्या अवकाशाचं रहस्य उलगडूया आणि एका भन्नाट सफरीवर निघूया. तर मग सुरुवात करूया एका अगदी सोप्या पण खूप महत्वाच्या प्रश्नापासून. आपल्या डोक्यावर दिसणाऱ्या या आकाशाच्या पलीकडे, रात्रीच्या त्या काळ्याशार अंधाराच्या पलीकडे खरंच काय दडलंय? या प्रश्नाचं उत्तर शोधायला ना आपण आपली यात्रा सुरू करणार आहोत आपल्या सगळ्यात जवळच्या आणि ओळखीच्या सोबत्यापासून, रात्रीच्या आकाशात चमकणाऱ्या आपल्या चंद्रोबापासून. बरं, विज्ञानामध्ये ना चंद्रासारख्या वस्तूंना एक खास नाव दिलंय. त्यांना म्हणतात नैसर्गिक उपग्रह. आता हे नाव ऐकून गोंधळून जाऊ नका, सोप्पं आहे. नैसर्गिक उपग्रह म्हणजे अशी कोणतीही आकाशातली वस्तू जी एखाद्या ग्रहाच्या भोवती फिरते, बस. आणि हा बघा आपला चंद्र, आपला कायमचा सोबती. एक गंमत माहीत आहे का? चंद्राला आपल्या पृथ्वीभोवती एक पूर्ण चक्कर मारायला साधारण सत्तावीस दिवस लागतात. तो खरंच अंतराळातला आपला सगळ्यात जवळचा शेजारी आहे. पण जवळचा म्हणजे किती जवळचा? तर चंद्र आपल्यापासून तब्बल तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर लांब आहे. अरे बापरे! विचार करा, हे अंतर इतकं जास्त आहे की त्यात आपल्या पृथ्वीसारखे जवळजवळ तीस ग्रह एकामागे एक आरामात बसतील. कधी चंद्रावरचे डाग निरखून पाहिले आहेत का? ते डाग म्हणजे दुसरं तिसरं काही नसून विवर आहेत, म्हणजे मोठमोठे खड्डे. लाखो वर्षांपासून अवकाशातले दगड आणि उल्का चंद्रावर आदळतायत आणि त्यामुळेच त्याचा पृष्ठभाग असा दिसतोय. जणू काही तो आपल्याला अवकाशातल्या धडकांची कहाणीच सांगतोय. अच्छा, पण चंद्रावर हे खड्डे पाडणारे प्रवासी येतात तरी कुठून? चला आता चंद्रापासून थोडं पुढे जाऊया आणि आपल्या सौरमालेतल्या याच काही लहान प्रवाशांना भेटूया. यांना म्हणतात लघुग्रह. असं समजा की आपली सौरमाला तयार होत असताना काही लहान मोठे दगड आणि खडक उरले, तेच हे लघुग्रह, जे आजही सूर्याभोवती फिरत आहेत. आणि हे सगळे लघुग्रह सापडतात कुठे? तर यातले बहुतेक लघुग्रह मंगळ आणि गुरु या दोन ग्रहांच्या मधल्या जागेत एका पट्ट्यातून सूर्याभोवती फिरतात. याच जागेला लघुग्रहांचा पट्टा किंवा इंग्रजीत ॲस्टेरॉइड बेल्ट असं म्हणतात. म्हणजे जसं काही तो त्यांचा स्वतःचा असा एक खास हायवेच आहे. लघुग्रहांसारखेच अवकाशात धूमकेतूसुद्धा फिरत असतात. हे म्हणजे बर्फ, धूळ आणि दगडांचे बनलेले गोळे असतात. गंमत अशी होते की जेव्हा हा गोळा सूर्याजवळून जातो तेव्हा सूर्याच्या उष्णतेमुळे त्यातला बर्फ वितळून त्याची वाफ होते आणि यामुळेच त्याला एक तेजस्वी चमकणारी शेपटी मिळते. ही तेजस्वी शेपटी घेऊन प्रवास करणारा धूमकेतू किती सुंदर दिसतोय पहा.
त्यांना कधीकधी खडकाळ पाहुणे असंही म्हणतात, कारण ते आपल्या सौरमालेत खूप लांबून प्रवास करत येतात आणि काही काळानंतर परत निघून जातात. चंद्र, लघुग्रह आणि धूमकेतू हे सगळे आपल्या सौरमालेचेच भाग आहेत. पण ह्या सौरमालेच्या पलीकडे काय असेल? आता आपला प्रवास एक मोठी झेप घेणार आहे, कारण आपण आपल्या घराच्या म्हणजे सौरमालेच्या बाहेर जाऊन ताऱ्यांच्या पलीकडच्या जगात डोकावणार आहोत. हे जे ताऱ्यांचं अथांग विश्व दिसतंय ना, ही आहे आपली आकाशगंगा. तिचं नाव आहे मिल्की वे. आपली संपूर्ण सौरमाला म्हणजे आपला सूर्य आणि सगळे ग्रह या आकाशगंगेचा फक्त एक छोटासा हिस्सा आहेत. विचार करा, यात आपल्या सूर्यासारखे अब्जावधी तारे आहेत. आणि मग या आकाशगंगेच्याही पलीकडे काय? ते आहे ब्रह्मांड. ब्रह्मांड म्हणजे अस्तित्वात असलेली प्रत्येक गोष्ट, म्हणजे सगळं अवकाश, वेळ, पदार्थ, ऊर्जा आणि आपल्या आकाशगंगेसारख्या अब्जावधी आकाशगंगा. यापेक्षा मोठं काहीही नाही. वा, हे ब्रह्मांड खरंच कितीतरी आश्चर्यांनी भरलेलं आहे, नाही का? चला, आता आपल्या या अवकाश प्रवासाशी संबंधित काही इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेऊया. हेले नावाचा एक प्रसिद्ध धूमकेतू आहे. तो आपल्या सौरमालेचा एक नियमित पाहुणा आहे असं समजा. तो बरोबर दर शहात्तर वर्षांनी पृथ्वीवरून दिसतो. तो शेवटचा एकोणावीसशे शहाऐंशी साली दिसला होता. आता जरा गणित करून सांगू शकाल का की तो पुढच्या वेळी कधी दिसेल? आणि हो, आपल्या ह्या जवळच्या शेजाऱ्यांबद्दल म्हणजे चंद्राबद्दल बोलताना आपल्या भारताच्या कामगिरीचा उल्लेख तर व्हायलाच हवा. बघा, दोन हजार आठमध्ये चांद्रयान एक पासून हा प्रवास सुरू झाला. मग दोन हजार एकोणीसमध्ये चांद्रयान टू आणि मग दोन हजार तेवीसमध्ये चांद्रयान थ्रीचं यशस्वी लँडिंग. काय ऐतिहासिक क्षण होता तो! ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर आपल्या या रोमांचक अवकाश सफरीत आपण खूप काही पाहिलं. चला तर परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते पटकन एकदा आठवून घेऊया. हे मुद्दे पक्के लक्षात ठेवा. एक, चंद्र हा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे. दोन, लघुग्रह हे मंगळ आणि गुरुच्या पट्ट्यात फिरणारे खडक आहेत. तीन, धूमकेतू हे बर्फाचे गोळे असून सूर्याजवळ त्यांना शेपटी फुटते. चार, आपली सौरमाला मिल्की वे नावाच्या आकाशगंगेचा एक छोटासा भाग आहे. आणि पाच, ब्रह्मांडात अशा अब्जावधी आकाशगंगा आहेत. आपला आजचा प्रवास इथे संपतोय, पण एका मोठ्या प्रश्नासोबत. शास्त्रज्ञ आजही याचं उत्तर शोधतायत. आपल्याला काय वाटतं, या अथांग विशाल ब्रह्मांडाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात आपल्यासारखीच जीवसृष्टी असू शकेल का? यावर नक्की विचार करा आणि अवकाशाबद्दलचं कुतूहल नेहमी जागं ठेवा.
Please remember to like this video, share, and subscribe to the SmartGuruji channel for the latest updates and educational content.